नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka 24x7वर. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, जी पूर्ण टेक्नॉलॉजी इंडस्ट्रीमध्ये धुराळ उडवणार आहे. गुगलने इंडियामध्ये तब्बल $15 बिलियन गुंतवणूक केली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. हे पैसे ते एका विशाल 1 गिगावॉट Data Center आणि AI हबसाठी वापरणार आहेत, ते पण Andhra Pradesh मधील Visakhapatnam मध्ये. म्हणजे विचार करा, आपल्या देशात जागतिक दर्जाचं AI centre बनणार आहे. हे सगळं असं असताना की आपली भारतीय सरकार आत्मनिर्भर भारत आणि Made in India वर जोर देत आहे. पण गुगलचं इतकं मोठं इन्व्हेस्टमेंट करणं हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. ही घोषणा गुगलची इंडियामधील सर्वात मोठी गुंतवणूक आहे, जी पुढील 5 वर्षामध्ये म्हणजेच 2030 पर्यंत पूर्ण होईल. आणि हो, हे नवीन AI Hub गुगलचे अमेरिकेबाहेरील सर्वात मोठे हब असणार आहे. गुगल क्लाउडचे CEO Thomas Kurian म्हणाले की या हबमुळे इंडियामध्ये एआयचा विकास तर होणारच, पण इंडियामधून संपूर्ण एशिया आणि जगाला AI solutions मिळणार आहेत. इथे गुगलचे Swadeshi TPUs, टेन्सर प्रोसेसिंग युनिटसुद्धा असणार आहेत, ज्यामुळे लोकल AI processing खूप फास्ट होईल. एवढंच नाही तर गुगलचे Gemini सारखे पॉवरफुल AI models पण इथे उपलब्ध असतील. रोहो. यासोबतच गुगल आपल्या सबसी केबल इन्फ्रास्ट्रक्चरला पण Visakhapatnam मध्ये आणणार आहे, ज्यामुळे इंडियाची Global Connectivity अजून वाढेल. याचा फायदा लोकल इंटरनेट प्रोव्हायडर्स आणि बिझनेसेसना खूप होणार आहे. एकंदरीत गुगलचं हे पाऊल इंडियाच्या डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनमध्ये एक मोठा माइलस्टोन ठरणार आहे. पण प्रश्न हा आहे की यामुळे Made in India च्या इनिशिएटिव्हवर काय परिणाम होईल? यावर तुमचं काय मत आहे, आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत TechTadka 24x7 बघत रहा. रॉक!